नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सव्वीस जून दोन हजार अकरा रोजी जो M P S C P S I पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील जॉग्राफी या विषयाच्या संदर्भाने वीस प्रश्न विचारण्यात आले होते. या वीस प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. पूर्वी म्हणजे दोन हजार सोळा पूर्वी ग्रुप बीमधली जी आजची पदं आहेत त्यांच्या स्वतंत्र एक्झाम व्हायच्या. जसं ही एक्झाम आहे य पी एस आय पूर्व दोन हजार अकरा प्री आणि सव्वीस जूनचा तो पेपर आहे. तर अधिक वेळ न घेता आपण लगेच प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील डॅश डॅश क्रमांकाचा देश आहे. तर आपल्याला सर्वांना पाठ आहे, सातव्या क्रमांकाचा देश आहे. भारताचं क्षेत्रफळ पाठ करून ठेवा, बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आणि जगाच्या दोन पॉईंट त्रेचाळीस टक्के भाग भारतानं व्यापलेला आहे. त्याचबरोबर सातवा क्रमांक म्हणजे पहिला रशियाचा आहे, दुसरा कॅनडा, तिसरा चीन, चौथा अमेरिका, पाचवा ब्राझील, ऑस्ट्रेलिया सहावा, भारत सातवा आणि अर्जेंटिना आठवा, नववा आहे कझाकिस्तान आणि दहावा आहे सुदान. त्यानंतर नेक्स्ट, झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगेचे स्थान. तर झास्कर आता जर तुम्ही बघितलं तर आता हे बघा, झास्कर, लडाख, काराकोरम हे कुठे येतं? कुमाऊन, काश्मीर, पूर्व आणि मध्य. म्हणजे काय केलंय, तुम्हाला डोंगर रांगा विचारल्यात, पण त्या जी उभी विभागणी आहे हिमालयाची नदी नदीमुळं झालेली ही म्हणजे कोणती? काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय. तर या मुख्य डोंगर रांगा म्हणजे कोणत्या? झास्कर, लडाख आणि काराकोरम. म्हणजे ही काराकोरम आहे, त्यानंतर ही लडाख आहे आणि ही झास्कर आहे. तर या कुठे येतात? तर या लगेच दिसायला की आपल्याला या या इथे येतात बघा इथं. म्हणजे जो कोणता आहे? काश्मीर हिमालय आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. जोग, नायगारा, कपिलधारा, शिवसमुद्रम. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या भारतातला सर्वात उंच धबधबा जोग धबधबा आहे, ज्याला आपण गिरीसप्पा असं देखील म्हटलं जातो. शरावती नदीवर आहे आणि कर्नाटका राज्यामध्ये आहे, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. बाकीचे पर्याय जसं नायगारा जो आहे तर आपल्याला माहिती आहे की हा जगातला सर्वात मोठा आहे बघा.
ठीक आहे. जगातला सर्वात मोठा आहे नायगारा, जो उत्तर अमेरिकेमध्ये आहे खंडामध्ये. आणि जगातला सर्वात उंच जर पाठ करायचं आहे तर तो आहे एंजल्स. जगातला सर्वात उंच धबधबा कुठे आहे? एंजल्स, व्हेनेझुएला या राष्ट्रामध्ये आहे, तो आहे दक्षिण अमेरिकेमध्ये. बाकी पर्याय काय? कपिलधारा आपल्या नर्मदा नदीवर आहे आणि सम शिवसमुद्रम हा कावेरी नदीवर आहे. हे पण थोडंसं लक्षात ठेवा. भारतामध्ये दर डॅश डॅश वर्षांनी पशुगणना केली जाते. तर भारतामध्ये पाच वर्षांनी पशुगणना केली जाते. जी मानवांची म्हणजे लोकसंख्या जी आपली ही दहा वर्षांनी केली जाते आणि पशुगणना जी आहे ही पाच वर्षांनी केली जाते. त्यानंतर शोक, झास्कर, गिलगिट या नद्या या नदीच्या प्रमुख उपनद्या आहे. तर या सिंधूच्या उपनद्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर बोखरचू जवळून उगम पाहून सिंधू इकडे जाती, तर ही शोक आहे. ठीक आहे, ही शोक नदी आहे. यालाच काश्मीरच्या इकडे म्हणजे पश्चिमेला जी एक उगम पावते ती आहे गिलगिट, अशी इथे येऊन मिळते मुख्य स सिंधूला. आणि आतमधून येऊन मिळते एक शोकच्या, ती आहे झास्कर नदी. ठीक आहे, म्हणजे कुणाच्या आहे तर या सिंधूच्या उपनद्या आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर नेक्स्ट आहे, हे राज्य तंबाखू उत्पादनात अग्रेसर आहे. हे राज्य तंबाखू उत्पादनात अग्रेसर आहे. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. तर आंध्र प्रदेश हे राज्य तंबाखू उत्पादनामध्ये अग्रेसर आहे. आपल्या महाराष्ट्रातलं जर विचारले जिल्हे अग्रेसर महाराष्ट्रातले विचारले तर हे तीन जिल्हे लक्षात राहू द्या तंबाखूसाठी, कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर, सांगली आणि सातारा. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक डॅश डॅश आहे. आता हे जुनं आहे ना, आता महामार्ग क्रमांक जुनं उत्तर आहे तेरा, पण आता ते बावन्नमध्ये इन्क्लूड करण्यात आलेत, एन एच बावन्नमध्ये करण्यात आलेत ते. हे थोडेसे तुम्हाला बघून घ्यावं लागेल, जुनी नावं आणि नवीन नावं महामार्गाची बदलली आहेत, काही इन्क्लूड झालेत एकमेकामध्ये. कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? हे आपल्या पाठ प्रश्न आहे, कोसी. ठीक आहे, गंगेची उपनदी आहे, ती प्रवाह बदलते म्हणून तिचं म्हणजे पिकांचा असेल, जैविक असेल, जास्त नुकसान होतं. आणि बिहारमध्ये प्रमुख नदीचा क्षेत्र येत असल्यामुळं बिहारचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. त्यानंतर लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त आहे? तर जांभ्या मृदेमध्ये जास्त आहे. त्यानंतर अभयारण्यांची संख्या व क्षेत्रफळ जास्त असलेले राज्य, तर साहजिकच महाराष्ट्र. आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नास ते बावन्न, आता आता पूर्ण ज्यावेळेस आता तुम्ही थोडंसं गुगल सर्च करून बघा, पन्नास ते बावन्न अभयारण्य आहेत. ठीक आहे, तर त्यामुळं मग सर्वात जास्त अभयारण्य असलेलं जे काही राज्य आहे, क्षेत्रफळ राहिले असलेलं राज्य आहे, हे महाराष्ट्रच असणार आहे. त्यानंतर जम्मू व काश्मीर राज्यातील सलग सलाल जलविद्युत प्रकल्प या नदीवर आहे, तर तो आहे चिनाब नदीवर सलाल जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन. मग आता बियासवर देहर आहे एच पीमध्ये म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये, त्यानंतर पांडोरो आहे, पोंग आहे. ठीक आहे, रावीवर पण आहे, जसं then धरण किंवा त्याला रणजित सागर असं म्हणतात, शहापूर फंदी येते, चमेरा धरण आहे हिमाचल प्रदेशमध्ये. ठीक आहे, की जिथं जलविद्युत प्रकल्प आहेत. भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारं राज्य आहे, दिलेल्या पर्यायात सांगायचं आहे तर ते आहे झारखंड. ठीक आहे, झारखंड हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तसं जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त एम पीमध्ये तांबे, त्यानंतर राजस्थानमध्ये, त्यानंतर तीन नंबरला झारखंड, पण बाकी इथं पर्याय दिलेच नाहीत, म्हणून आपलं उत्तर झारखंड असणार आहे. आणि मग चार नंबरला आंध्र. ठीक आहे, झारखंड म्हणले जे प्रसिद्ध सेक्टर आहेत म्हणजे सोनामाकी आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर घाटाशिला आहे, घाटशिला आहे, त्यानंतर हजारीबाग आहे, हजारीबाग आहे, हे विचारू शकतात तुम्हाला. त्यानंतर संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प याचे स्थान, तर आपल्या महाराष्ट्रामधील रत्नागिरीमध्ये तो जो जैतापूर जैता प्रस्तावित आहे तो लक्षात घ्या, प्रस्तावित आहे, अजून त्याला काही मंजुरी नाही, म्हणजे तो काम ॲक्टिवेट नाही, प्रस्तावित आहे असं थोडंसं लक्षात ठेवा. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा या ठिकाणी आहे, तर सर्वात लांब बोगदा करबुडे या ठिकाणी आहे, रत्नागिरीमध्ये आहे. ते दोन ओळीच पाठ करून ठेवा तुम्ही. सर्वात लांब बोगदा करबुडे रत्नागिरी आणि सर्वात लांब सर्वात उंच सॉरी सर्वात लांब पूल पण पानवळ पानवळ पूल जर विचारला सर्वात लांब तर पानवळ रत्नागिरी आणि बोगदा विचारला तर करबुडे रत्नागिरी. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू म्हणले की पाठ आहे आपल्या कोल्हापूर. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्राची चेरापुंजी म्हटलं जातं? तर आंबोली या ठिकाणी, कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठं पडते? आंबोली या ठिकाणी पाऊस पडते. आता पूर्वी भारतात सर्वात जास्त चेरापुंजी या ठिकाणी पाऊस पडला पडायचा मेघालयामध्ये, पण ते थोडंसं ठिकाण बदलले. आता भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणारं जे काही ठिकाण आहे ते तुम्हाला आता थोडंसं चेरापुंजीऐवजी मावसिनराम आहे. काय? मावसिनराम, मेघालयामध्येच आहे, जवळच आहे त्याच्या. हां ठीक आहे, ठीक आहे. हां, म्हणजे उद्याच्या एक्झामला तुम्हाला असं विचारतील भारता महाराष्ट्राचं मावसिनराम, तर आंबोळीला म्हणलं तरी ते बरोबर येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने मोठा आहे? आता अर्थात दोन हजार अकरानुसार आहे, हां ते लक्षात घ्या, आत्ताच नाही आहे ते. तर साहजिकच त्यावेळेस पालघर नव्हता, म्हणजे ठाणे हा पहिल्या क्रमांकाला आहे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये. दोन हजार अकरानुसार ठाणे हा पहिल्या क्रमांकाला आहे. त्याच्यानंतर मग दुसऱ्या क्रमांकाला पुणे, ठीक आहे, ठाणे हा पहिल्या क्रमांकाला. नंतर तिसऱ्या क्रमांकाला मुंबई उपनगर, मुंबई उपनगर आणि चौथ्या क्रमांकाला नाशिक. ठीक आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? तर पुणे, अहमदनगर म्हणजे आताचे नाव आपण आपल्याला माहिती आहे अहिल्यानगर झालं आहे, औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर आणि लातूर. तर साहजिकच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वेरूळ अजिंठा लेणी आहेत. इथं काही महत्त्वाच्या लेण्या दिल्या आहेत, तेवढ्या तुम्ही एकदा पाठ करून घ्या किंवा याच्या तुम्ही नोंद करून घ्या, ज्या तुम्हाला येणाऱ्या एक्झामला विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे? पाडेगाव इथं ऊस संशोधन केंद्र आहे. पाडेगाव जातीचा ऊस पण आला होता, तो खूप जाड असा मोठा, तर ते आपल्याला माहिती आहे पाडेगाव. त्यानंतर खालीलपैकी कोणती वस्ती महानगरपालिका नाही? नागपूरला आहे, भिवंडीला आहे, पुण्याला आहे, बुलढाण्याला नाही. म्हणजे उत्तर तेच घ्यावं लागेल, बुलढाण्याला महानगरपालिका नाही. दोन म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत. सर्वात शेवटची जी एकोणतीसावी आहे तर ती आहे जालना. ठीक आहे, तर त्या वाढत जातील, पण बुलढाण्याला अजून मात्र नाही, हे थोडंसं लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आपण दोन हजार अकराचा पी एस आयचा पूर्व परीक्षेचा पेपर पाहिला. राहिलेले पेपर आपण पाहूयात. धन्यवाद.